आपल्या ड्रायव्हर लोकांवर आपण गाडी चालवणार म्हणजेच आपण घर वगैरे चालवणार आपण आणि सगळं त्यांना पालनपोषण आपण धंदा झाला तरच करणार असा. तर असे पद्धतीने जो आघात आणलेला आहे त्याच्या विरोधात आपला हा संघर्ष चालू आहे सर. कारण जे ॲक्सिडेंट झाला, जो अनेक कोण्या व्यक्ती असेल ॲक्सिडेंट झाल्यावर मेल्यावर हे काय अजिबात सरकारचं धोरण चांगलं नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार आपल्या गोरगरिबाच्या बाजूने नाही, अंबानी अदानीच्या बरोबर आहे ते असं आपल्या विरोधातच चाललेलं आहे गोरगरिबाचे. तुम्ही पण एक चालक मालक म्हणजे मोठे शेठ सावकार झाले नाही असं, तुम्ही पण एक कामगारच आहे तसं. रोज दिवस आपण रोजंदारीवरच आहोत तसं. जे आपल्याला भाडं भेटलं म्हणजे आपलं पोट भरणार आणि घर संसार चालणार, ही आपली परिस्थिती आहे सर. परंतु
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. विरोधातला काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधातला काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक मालक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
चालक मालक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
CITU संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
CITU संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधात.